sharad pawar आणि eknath shinde आज एकाच मंचावर आलेले पाहायला मिळतील. उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कारानं सन्मान होणार आहे आणि sharad pawar यांच्या हस्ते शिंदेंना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. पुरस्कार सोहळ्याला केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ सुद्धा उपस्थित असतील. शिवाय ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे आणि पद्मभूषण राम सुतार सुद्धा उपस्थित राहतील. आणखी तपशील करणार आहोत, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. शिवाजी, साधारणपणे कधी आणि कुठे हा सगळा कार्यक्रम Par पडणार आहे? sharad pawar आणि eknath shinde आज एकाच मंचावर आल्याचं सुद्धा पाहायला मिळेल या निमित्तानं.
हा एक विशेष योग असणार आहे त्याला, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असलेल्या sharad pawar यांच्या वतीनं eknath shinde यांना पुरस्कार दिले जात असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा तर आहेच, मात्र दोन माजी मुख्यमंत्र्यांचा हा सोहळा म्हणता येईल. मग एक माजी मुख्यमंत्री राहिलेले sharad pawar, एका माजी मुख्यमंत्र्याला सध्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांना हा पुरस्कार देताना आपल्याला पाहायला मिळतील. विशेष बाब म्हणजे महादजी शिंदे पुरस्कार देताना ज्योतिरादित्य सिंधिया देखील उपस्थित असतील आणि या पुरस्काराच्या वेळी हा जो पुरस्कार आहे दिल्लीतील नवीन महाराष्ट्र सदनामध्ये दिला जाणार आहे. 5 लाख रोख आणि सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. आणि विशेष बाब म्हणजे महादजी शिंदे ज्यांनी दिल्ली राखली, पानिपतच्या युद्धानंतर जर दिल्लीमध्ये पुन्हा एकदा मराठ्यांचं वर्चस्व स्थापन केलं असेल 10 वर्षांनी तर ते म्हणजे महादजी शिंदे यांनी. तर त्या महादजी शिंदे यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जात आहे, तोही एकनाथ शिंदेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे फडणवीस यांनी दिल्ली राखली होती, महाराष्ट्र त्याचबरोबर स्वराज्याचं रक्षण केलं होतं, हा एक दाखला आहे.
जी
आणि मागे देखील त्यांनी सांगितलं होतं की आम्ही वर्षानुवर्ष या ठिकाणी सरकार चालू.
निश्चित निश्चित शिवाजी, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.